नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे ॲडव्हान्स क्लास चालू आहे अरिवर्कमध्ये, तर त्याचे एकतीस दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आज मी तुम्हाला बत्तीसावा क्लास चालू आहे आपला आज. तर याच्यामध्ये मी तुम्हाला बघा, आता इथे हे तुम्हाला कवड्या दिसत आहे, ठीक आहे. बघा, आता कवड्यांमध्ये पण कलर आहेत. एक असा एकदम पांढरा शुभ्र आहे आणि एक थोडासा क्रीम कलर आहे, ठीक आहे. तर असे वेगवेगळे कलर आहेत. एक तीन ते चार कलर यामध्ये मला तरी पाहायला मिळालेले आहे. अजून जास्त कलर असू शकता, मला ते माहीत नाही, ठीक आहे. मला जेवढं माहिती आहे मी तुम्हाला ते सांगते. तर ह्या ज्या कवड्या आहे ना, या प्लॅस्टिकच्या आहे आणि आपल्या ज्या खऱ्या कवड्या असतात ना त्याही मिळतात आपल्याला असं डिझाईन करायला, परंतु मी या प्लॅस्टिकच्या घेतलेल्या आहे, प्लॅस्टिकच्या कवड्या आहेत, ठीक आहे. तर आता या कशासाठी वापरतो बघा, आपण आपलं जेव्हा नवरात्र असतं तेव्हा जे गुजराती वगैरे जे लेहंगे वगैरे असतात त्या ब्लाऊजला वगैरे हे कवड्या ज्या आहे ना ह्या लावलेल्या असतात. त्याचबरोबर बघा, आता आपलं मागे देवीचं वर्कशॉप झालेलं आहे, अजूनही चालू आहे देवीचं वर्कशॉप. ज्यांना कोणाला करायचं आहे त्यांनी वरती दिलेला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर देवीचं देवीचं जे डिझाईन आहे त्यामध्ये पण आपण ही कवड्याची माळ बनवू शकतो. बघा, देवीला कवडी ही खूप प्रिय आहे, तर आपण ही कवडीची माळ देवीला घालू शकतो, ठीक आहे. तर साडीची देवी, मी आता त्यामध्ये तुम्हाला दोन प्रकार दाखवलेले आहे देवीचे, तर त्यामध्ये तुम्ही या कवड्या वापरू शकतात. तर आता आपण तिथे महालक्ष्मी कॉईन आहे, बघा मी तुम्हाला दोन देवी शिकवलेल्या आहे. तर एका देवीच्या गळ्यामध्ये तुम्ही महालक्ष्मी कॉईन घालू शकता, दुसऱ्या देवीच्या गळ्यामध्ये तुम्ही हे कवड्या घालू शकता, ठीक आहे. तर ज्यांना कोणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपवरती नक्की मेसेज करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर बघा याच्या अगोदर आपले बेसिक क्लास झालेले आहे. बेसिक क्लासमध्ये मी तुम्हाला अगदी सुरुवातीची गाठ कशी द्यायची, चेन स्टिच कशी घालायची, नंतर गाठ कशी द्यायची, बीट्स कसे घालायचे, कुठलं सामान वापरायचं, अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि बघा, सगळ्यांच्या सपोर्टने खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपली जी फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, ती खूप मोठी मोठी होत चाललेली आहे. आता ती पंचवीस के झालेले आहेत, आत्तापर्यंत आपले पंचवीस के झालेले आहे. तर असाच तुमचा सपोर्ट जो आहे तो असाच राहू द्या. तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे आपले पंचवीस के झालेले आहेत आणि आता सव्वीस के होत आलेले आहेत. ठीक आहे, तर असाच तुमचा जो सपोर्ट आहे असाच राहून द्या. आणि ज्या कोणी नवीन आहे तर याच्या अगोदरची क्लास बघा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा हे पुढचे जसे जसे व्हिडिओ अपलोड करेन तसे तसे ते तुम्हाला मोबाईलवरती लगेच बघायला मिळतील. त्याचबरोबर आपले ब्लाऊज क्लासही चालू झालेले आहेत, त्याचा एक व्हिडिओ म्हणजे पहिला व्हिडिओ, पहिला क्लास अपलोड झालेला आहे. तर ज्यांनी ज्यांचा कुणाचा तो स्किप झाला असेल तर तो नक्की बघा. बघा, त्यामध्येही मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप शिकवत आहे. आता त्या क्लासमध्ये मी तुम्हाला फक्त मशीनची माहिती दिलेली आहे आणि कुठलं आपल्याला सामान हवं आहे त्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे बघा, थोडं थोडं शिकून शिकून आपल्याला ते लक्षात बसतं. एकाच व्हिडिओमध्ये जर मी सर्व काही शिकवलं तर ते कुणाच्याच लक्षात बसणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडं शिकवत आहे. ठीक आहे, तर तो एक क्लास झालेला आहे आणि आपलं हे अरिवर्कचं बाकी आहे अजून, त्याच्यामुळे आपण आज एक आज अरिवर्कचा, उद्या ब्लाऊज क्लासचा असं करूयात. परंतु आता एवढ्यामध्ये ब्लाऊज तेवढा एकच क्लास झाला होता, त्याच्यानंतर माझ्याकडनं ते व्हिडिओ बनवून झाले नाहीत, त्याच्यामुळे मी अरिवर्कचेच टाकलेले आहेत. तर ते पण मी बनवणार आहे, एका दिवसाआड एक तुम्हाला हे व्हिडिओ येतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. म्हणजे व्हिडिओ तुम्ही जेव्हा लाईक करता ना तर मला अजून मोटिवेशन मिळतं, अजून सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्याचबरोबर सुंदर अशी तुम्हाला आपला जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये काय आवडलं काय नाही आवडलं हेही मला सांगा कमेंट करून. त्याचबरोबर अजून कशावरती तुम्हाला अरिवर्कमध्ये कशावरती किंवा आपलं जे ब्लाऊजचे क्लास चालू झालेले आहेत त्यामध्ये कशावरती, आता ते तर मी सिरियलनुसारच ते क्लास घेणार आहे, परंतु हे अरिवर्कमध्ये कशावरती कुठल्या डिझाईनवरती व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला, म्हणजे मी तसं विचार करत. ठीक आहे, तर चला मग आता आपण आपला आजचा जो क्लास आहे याच्याकडे सुरुवात करूया, याच्याकडे लक्ष देऊया. तर याच्या अगोदरचा जो क्लास होता एकतीसावा, त्यामध्ये मी तुम्हाला हे टिकली वर्क शिकवलेलं आहे. बघा, तर पानामध्ये किंवा आपल्याला फुलामध्ये किंवा फक्त ब्लाऊजवरती जर टिकली वर्कच करायचं आहे तर तुम्ही अशा प्रकारे टिकली वर्क करू शकता. बघा, आणि आता आपले जे बीड्स आहे, शुगर बीड्स, मोती वगैरे, तर कालांतराने कदाचित त्याचे कलर जाऊ शकतात, जाऊ शकता कलर. ठीक आहे, तर ही टिकली जी आहे ना याचा शक्यतो लवकर कलर जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही टिकली वर्क, थ्रेड वर्क हे करू शकता.
तर आता बघा थ्रे थ्रेडवर्क जे आहे ना त्याचा लवकर कलर जात नाही, म्हणजे कलरच जात नाही, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही थ्रेडवर्क नक्की करू शकता आणि टिकली वर्कही करू शकता. तर आणि चला मग आता सुरुवात करूया. तर इथे मी बघा हे कवडी घेतलेले आहेत आणि हातशिलाई घेतलेली आहे, ठीक आहे. हातशिलाईने मी तुम्हाला हे कवडी कशी लावायची आहे ना हे शिकवणार आहे. तर आता मी तुम्हाला याच्यामध्ये सरळ लाईनीमध्येही दाखवू शकते, परंतु तुम्हाला गोलाकारामध्ये कशी लावायची ना हे दाखवते. म्हणजे तुम्हाला जर देवी बनवायची असेल तर तुम्ही हे गोलाकारमध्ये देवीच्या गळ्यामध्ये कसं घालू शकाल हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा थोडंसं आखून घेऊया आपण इथे, थोडासा असा गोल आकार केला आहे मी. आणि हे बघा आता इथे खालच्या बाजूने ना सुई घालून घेतली, बघू शकता. आणि बघा आता ही जी कवडी आहे ना या कवडीला एकाच बाजूने होल आहे, हे बघा इथे. आता मी इथे मुद्दामून दुसरा कलर घेतलेला आहे. इथे तुम्ही व्हाईट कलरचा थ्रेड घेऊ शकता किंवा गोल्डन कलरचा थ्रेड घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे थ्रेड घेऊ शकता. हे बघा आता अशा प्रकारे काय केलं आहे मी, खालनं सुई काढली आणि आपली ही जी कवडी आहे ना याच्यामध्ये घालून घेतली, धागावरती काढून घेतला आणि परत आतल्या बाजूने काढला. तर आता हे असं केलं की ही उलटी पडते, ठीक आहे. तर तुम्ही इकडच्या बाजूने पण ही पॅक करू शकता, करायची असेल तर करू शकता, नसेल करायची तर नाही केली तरीही चालेल, कारण कवडी जी आहे ना ती एका बाजूने अशी मोकळीच असते, ठीक आहे. परंतु आता आपला हा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे जर तुम्हाला हे पॅक करायचं असेल तर या बाजूने पण तुम्ही ही अशा पद्धतीने इकडनं सुई काढून इकडनं खाली घालून हे पॅक करू शकता, तुम्हाला जर हे पॅक करायचं असेल तर, ठीक आहे. परंतु ही या बाजूने मोकळीच असते. तर अजून एक टाका देऊन घेते, म्हणजे जरा व्यवस्थित ही कवडी पॅक होईल अशा पद्धतीने. आता दुसरी कवडी, तर बघा मी फक्त होलमधून घेतलं अगोदर सुरुवातीला आणि नंतर थोडंसं आतमधनं घेतलं आहे. आतमधनं घेतल्यावर काय होतंय ना, हे जरा व्यवस्थित पॅक राहते, जास्त असं लटकत नाही ही कवडी, त्याच्यामुळे मी आतल्या बाजूने पण घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला या सर्व कवड्या ज्या आहे ना त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. बघू शकता. बघा इथे आपल्या तीन कवड्या ज्या आहे ना त्या पॅक झालेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने अशाच आपल्याला या गोलाकारामध्ये लावून घ्यायच्या आहे. जसं जसं आकार आहे ना तसं तसं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्या सर्व कवड्या ज्या आहे ना त्या अशाच पद्धतीने आपल्याला या पॅक करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता मी एवढंच दाखवत आहे तुम्हाला, याच्या पुढे नाही दाखवणार कारण बघा इथे काय मी डिझाईन वगैरे नाही केलेलं आणि या कवड्या ज्या आहे ना ते वेस्ट जातील. तर इतकंच मी इथे तुम्हाला डिझाईन दाखवलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी या सर्व कवड्या ज्या आहे ना ह्या लावून घेतल्या. अजून इथे वरती दोन कवड्या बसतील एवढी जागा आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ह्या गोलाकारामध्ये आपल्याला लावून घ्यायच्या आहे. देवीच्या अगोदर माळा येतील. ठीक आहे, आतमधल्या ज्या काही तुम्हाला ठुशी मंगळसूत्र वगैरे ज्या बनवायच्या आहे ना तर अगोदर त्या माळा येतील आणि सगळ्यात शेवटीला जसं आपण महालक्ष्मी कॉईन लावलेले आहेत बघा देवीच्या वर्कशॉपमध्ये, तर त्याप्रमाणे देवीच्या कॉईनऐवजी तुम्ही हे जी कवडी आहे ना ही लावू शकता. तर खूप सुंदर असं दिसतं. किंवा तुम्ही ब्लाऊजलाही या कवड्याचं डिझाईन करू शकता आणि त्याचबरोबर जे महालक्ष्मी कॉईन आहे, ठीक आहे, तर त्याचंही आपण ब्लाऊजला डिझाईन करू शकतो. तर तुम्हाला जर बघा महालक्ष्मी आई ब्लाऊजवरती नसेल डिझाईन बनवायची महालक्ष्मी आईची, तर तुम्ही जे महालक्ष्मी कॉईन आहे ना त्याचं डिझाईन बनवू शकता. खूप सुंदर त्याचं डिझाईन दिसतं. मी एखादं व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं डिझाईन दाखवेल किंवा थंबनेलला तरी एखादा फोटो त्या महालक्ष्मी कॉईनचं जे डिझाईन आहे ना त्याचा टाकेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे आज महालक्ष्मी कॉईन कसे सॉरी कवडी कशी लावायची आहे, कशी ला स्टिच करायची आहे हे शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता ज्यांना महालक्ष्मी बनवायची आहे त्यांच्यासाठी नाही तर इतरांसाठीही खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ. त्याच्यामुळे नक्कीच ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हे जे महालक्ष्मी सॉरी हे ज्या कवड्या मी स्टिच केलेल्या आहे हे जर तुम्हाला आवडलं असेल किंवा तुम्हाला हा थोडासा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंटही नक्की करा. आणि त्याचबरोबर ज्या आपल्या इतर मैत्रिणी आहेत, घरी बसून आहेत, त्यांनाही आरिवर्क करण्याची खूप इच्छा आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग घेता येईल. ठीक आहे, तर चला तर मग परत भेटूया असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.